राधानगरी, भुदरगड, कागल, करवीर या 4 तालुक्यांचं कार्यक्षेत्र असणाऱ्या बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील यांनी कारखान्यात मनमानी कारभार करून ६५ हजार शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे, असा आरोप चंद्रेगावचे सरपंच प्रभाकर पाटील यांनी केला. उत्पादन शुल्क खात्यानं कारखान्यावर केलेली कारवाई योग्यच असल्याचंही पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. बिद्रीच्या दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पाची तपासणी काही दिवसांपूर्वी उत्पादन शुल्क खात्यानं केली. त्यामध्ये अनेक त्रुटी असल्यानं कारवाई करत प्रकल्पाचा परवाना निलंबित केला. या निर्णयावरून चारही तालुक्यातील नेते, ऊस उत्पादक शेतकऱ्यांमधून आरोप प्रत्यारोप होत आहेत. याच अनुषंगानं चंद्रे इथं ऊस उत्पादक शेतकरी सरपंच प्रभाकर पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. अध्यक्ष के पी पाटील यांच्यावर घणाघाती आरोप करत ही कारवाई शेतकऱ्यांच्या हिताचीच असल्याचं सरपंच पाटील यांनी सांगितलं. डिस्टिलरी प्रकल्पासाठी नेमलेले अधिकारी विना अनुभवी आहेत. तसंच शासनाकडून इरादापत्र न घेता के पी पाटील यांनी प्रकल्पाचं 80% काम पूर्ण केलं. त्याचप्रमाणे उत्पादन शुल्क विभागाच्या काही अधिकाऱ्यांशी संगनमत करून बरीच माहिती लपवली. तसंच सध्या कारखान्याच्या अल्कोहोल साठ्याला कुलूप नसल्यानं परिसर सुरक्षित नाही. कार्यालयीन वेळेव्यतिरिक्त मोलॅसिस भरल्यानं मळीच्या साठ्यामध्ये तफावत आढळली. त्यामुळं कारखान्याचा सुमारे 12 कोटींचा महसूल बुडालाय. के पी पाटील यांनी मंजुरीपेक्षा जास्त मद्यार्क साठा निर्माण करून उत्पादन शुल्क खात्यालाच फसवलंय. अल्कोहोल विक्रीचं फ्लोमीटर प्रमाणित नाही अशा अनेक तफावती आढळल्यानं विभागानं ही कारवाई केली आहे. या त्रुटींमुळे साखर कारखान्याचं मोठं नुकसान झालं असून शेतकऱ्यांना रिकव्हरी दरापेक्षा जादा दर कधीच दिलेला नाही. तसंच नोकर भरतीची जाहिरात कार्यक्षेत्राबाहेरील इंग्रजी वृत्तपत्रात देऊन ६५,000 मराठी सभासदांच्या मुलांना नोकरीपासून वंचित ठेवलंय असा आरोप सरपंच पाटील यांनी केलाय. झालेली कारवाई योग्यच असून उत्पादन शुल्क विभागानं सखोल चौकशी करून कठोर कारवाई करावी अशी मागणी पाटील यांनी केली. यावेळी अर्जुनवाड्याचे माजी सरपंच नामदेव चौगले आणि शेतकरी उपस्थित होते.